गणपति गंगवामहे प्रियानन्दवा प्रियपति गंगवामहे निधिनन्दवा निधिपति गंगवामहे। पश्चात्तादौ पुरस्तादौ उत्तरात्तादौ दक्षिणात्तादौ चोर्ध्वात्तादवाधरात्तात् सर्वमां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयात्मान्वयस्त्वं ब्रह्मया त्वं सच्चिदानन्दाद्योऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मास्यं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदं तत्तो जायते सर्वं जगत् सर्वं।
वैकुंठ निवासी हरिभक्तपरायण सजन यशवंत सदाफळ, वैकुंठवासी भाऊसाहेब सजन सदाफळ यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेले जगद्गुरू संत तुकाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंधराचारी येथे माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी या संतवचनाने अभिमतित होऊन राहता येथील पंधराचारी उपनगरातील महिला भगिनींनी आषाढी वारीनिमित्त मोठ्या भक्तिभावाने दिंडी काढून दर्शन घेत वारकरी संप्रदायातील सांस्कृतिक पावली रिंगण खेळ खेळत विठू रायाच्या चरणी लीन होऊन भक्तीचा आनंद द्विगुणित केला. यावेळी महिलांनी एकमेकींना महाप्रसाद देऊन अलौकिक असा महापर्व आषाढी वारीचा आनंद व समाधान लाभल्याचं भाविक महिला भगिनींनी व्यक्त केले. यावेळी दीपाली सदाफळ, हेमा लांडगे, सुवर्णा सदाफळ, कांचन लांडगे, रुपाली लांडगे, आरती लांडगे, सुवर्णा लांडगे, मंजुषा लांडगे, सविता लांडगे, स्नेहल लांडगे, पूजा लांडगे, परिगा लांडगे, वैष्णवी लांडगे, मोनाली लांडगे, वर्षा लांडगे, अलका लांडगे, हिरा मुजमुले, संस्कृती सदाफळ, आदिती लांडगे, स्वरा लांडगे, आरवी लांडगे, तनिष्का लांडगे, श्रावणी लांडगे, सिद्धी लांडगे, सिया लांडगे, मायरा लांडगे आदींसह बहुसंख्य भाविक भक्तांनी महापर्वणीत विठुरायाचे चरणी लीन होऊन आनंद व्यक्त केला. R S twenty four, Ramnath Sadaphal, Rahata.
माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हा झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.